Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाच्या उत्सव मूर्ती, ज्यांना आत्ता नुकताच महासंसद रत्न पुरस्कार मिळाला, त्यांचा सन्मान आज संस्थेच्या माध्यमातून आज इतर सन्मान मूर्तींबरोबर पण आपण करणार आहोत, कारण या त्या संस्थेच्या विश्वस्त आहेत आणि सतत उत्तम कामगिरी केलेल्या महिलांचा आज आपण सन्मान करतोय. त्यामुळे ताईंना पण आज आपण याच्यामध्ये सन्मानित करणार आहोत. बाकीच्या सर्व सन्मान मूर्ती, गेले 17 वर्ष झालं हा कार्यक्रम आपण इथे शारदानगरमध्ये करतोय. बारामती, पुरंदर, इंदापूर आणि दौंड अशा 4 तालुक्यातल्या महिलांबरोबर काम करत असताना जवळपास 11,000 ते 12,000 महिलांना आपण डायरेक्ट जोडले गेलेलो आहोत. महिलांना उद्योग व्यवसाय उभं करून देणं, त्यांना मदत करणं, त्यांचं ट्रेनिंग घेणं, आरोग्याची शिबिरं घेणं, त्यांच्या सर्व अडचणीमध्ये मदत करणं, असे सगळे उपक्रम आपण सातत्यपूर्ण या 3-4 तालुक्यामध्ये करत आहोत. आत्तापर्यंत आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून 350 महिलांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये आपण केलेला आहे. सन्मान करत असताना आपण महिला अशा निवडतो की ज्या तळागाळाला आहे, ग्रामीण भागातल्या आहेत, फारसं व्यासपीठ त्यांना मिळालेलं नाही, अशा महिलांचा सन्मान आपण इथे करतो. त्याचबरोबर जे काही 3 मेळावे झाले आपले, पुरंदर, दौंड आणि इंदापूर, त्या मेळाव्यामध्ये आणि याला इंदापूरला, त्या मेळाव्यामध्ये मी जेव्हा महिलांशी बोलून त्यांना आवाहन केले की तुम्हाला या कार्यक्रमासाठी यायचं आहे आणि आपला जो काही हा उपक्रम आहे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने उत्तम कामगिरी करणाऱ्या अतिशय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सुद्धा महिला आपण याच्यामध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. माझ्या मैत्रिणींना आम्ही आग्रहाचं निमंत्रण दिलं, त्यामुळे आजचं निमंत्रण स्वीकारून तुम्ही सगळ्याजणी इथे उपस्थित झालात, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने मी खरं तर आपले सगळ्यांचे आभार मानते आणि स्वागतही करते. आज कार्यक्रम 17 वर्ष एखादा उपक्रम चालू ठेवणं, जसं भीमथडी जत्रा 17 वर्ष झाली चालू आहे, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम गेले 17 वर्ष चालू आहे, पोलीस ट्रेनिंगसुद्धा आपल्याला 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि या पोलीस ट्रेनिंगच्या माध्यमातून 800 दुर्बल घटकातील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व जिल्ह्यातील महिला, ज्या ज्या मुली इथं आल्या त्या सगळ्या 800 मुलींना खाकी वर्दीमध्ये एकाही पैशाची फी न घेता उभं करण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरण हा एकच धागा पकडून गेले 35 वर्ष झालं या संस्थेच्या माध्यमातून मी सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करते. माझं कुटुंब माझ्याबरोबर आहे, त्यामुळं तुम्ही सर्वजणी मला जोडल्या गेलात, त्यामुळं आपण सर्वजणी आपण एकत्र आलात. आज आपल्याला जेवण आहे, चष्म्यांचं वाटप आहे, डोळ्यांची तपासणी आहे, रक्तगट तपासला जाणार आहे तुमचा, त्यामुळे घाई करू नका. आजचा दिवस फक्त तुमच्यासाठी ठेवा, मोबाईल बंद करा, सायलेंट मोडवर टाका, पण अजिबात तुम्ही पळून जायचं किंवा आता चला झालं निघायचं, अजिबात अशी घाई करू नका. आजचा दिवस हा माहेरपणाला आल्यासारखा आज आपण घालवायचा आहे. त्यामुळे सर्व महिलांचं मी मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर सुप्रियाताईंचं तुमच्या सर्वांच्या वतीने मी मनापासून स्वागत करते. आणि ज्या 20 महिला ज्यांचा आपण इथं सन्मान करणार आहोत त्या सगळ्या महिलांचं मी मनापासून स्वागत करते. कार्यक्रमाला थोडासा विलंब झाला आहे पण आपण वेळेमध्ये आहोत. परत एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. जागतिक महिला दिन खरं तर 8 तारखेला असतो, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आपण हा कार्यक्रम आज 6 तारखेला घेतलेला आहे. परत एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. धन्यवाद.